बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. अकरावी प्रवेशाच्या आजवर तीन प्रवेश फेऱ्या पूर्ण झाल्यात, पण अजूनही पन्नास टक्के जागा रिक्त असल्यामुळं अकरावी प्रवेशाची चौथी फेरी राबवण्याचा विचार शिक्षण उपसंचालक कार्यालय करत आहे. दुसरीकडे जुलै महिना संपत आला तरीही महाविद्यालयातील अकरावीचे वर्ग सुरू झालेले नाहीत. त्यातून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होण्याची भीती आहे. मे महिन्यात दहावीचा निकाल लागल्यानंतर अवघ्या आठ दिवसात अकरावीसाठी केंद्रीय आणि ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. राज्यातील नऊ हजार महाविद्यालयातील एकवीस लाख एक्केचाळीस हजार जागांसाठी ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते आहे. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यासाठी चौदा लाख एकोणीस हजार विद्यार्थ्यांची नोंदणी केली आहे. त्यानंतर प्रवेश प्रक्रियेच्या तीन फेऱ्या झाल्या, पण अजूनही अकरावीच्या पन्नास टक्के जागा रिक्त आहेत. नोंदणी केलेल्या चौदा लाख एकोणीस हजार विद्यार्थ्यांपैकी आत्तापर्यंत केवळ सात लाख वीस हजार विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश पसंती क्रमाच्या आधारे निश्चित केले आहेत. आणखी एखादी प्रवेश प्रक्रिया फेरी राबवली तर थोडेफार विद्यार्थी मिळतील या आशेनं शिक्षण विभागाच्या वतीनं आता अकरावी प्रवेशाची चौथी फेरी राबवली जाणार आहे. वास्तविक दरवर्षी एक जुलै रोजी कनिष्ठ महाविद्यालये सुरू होतात, पण यंदा जुलै महिना संपत आला तरीसुद्धा अकरावीची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळं पंधरा ऑगस्ट नंतरच अकरावीचे वर्ग सुरू होण्याची शक्यता आहे. तसंच झालं तर लगेचच सार्वजनिक गणेशोत्सव येतोय. एकूणच सण उत्सवाचा आणि सुट्टीचा कालावधी पाहता कनिष्ठ महाविद्यालयांची शैक्षणिक घडी कधी आणि कशी बसणार असा प्रश्न निर्माण झालाय.